पदार्थ बनवण्याआधी मला की नाही नेहमी एक प्रश्न पडतो. तुम्हाला पडतो का असा प्रश्न? हाय, हॅलो, नमस्ते सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. कसे आहात? मस्त मजेत ना? तर अशाच हसत राहा. आता नुकतीच नवरात्र संपली आणि तोंडावर लगेच दिवाळी आली. दोन्ही सणांमध्ये अंतर कमी असतं, एक पंधरा दिवसाचा अवधी मिळतो, त्यात पुन्हा खूप काही शॉपिंग असतं. नवरात्रीमध्ये तरी आपण स्वतःसाठी थोडंसं शॉपिंग करतो, पण दिवाळीमध्ये घरातल्या सगळ्यांसाठी शॉपिंग असतं आणि सगळ्यांसाठी पदार्थ आपल्याला बनवावे लागतात. तर तुम्हाला सर्वांना ही दिवाळी खूप छान भरभराटीची आणि आनंदाची जावो, माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी सुद्धा आता दिवाळीचे पदार्थ बनवायला सुरुवात केली आहे. तर कोणताही पदार्थ करताना बऱ्याच पदार्थांमध्ये आपल्याला मैदा हा हवा असतो. तसा मी हा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे कडकडीत मोहन घालणार आहे. तर हे कडकडीत तेलाचं मोहन घालताना मला नेहमी एक प्रश्न पडतो, तो म्हणजे ह्या कडकडीत तापलेल्या तेलाला मोहन का म्हणतात? तुम्हाला पडला का कधी असा प्रश्न? मला खूप दिवसांपासून हा प्रश्न पडलेला आहे. तर कमेंटमध्ये सांगा याला मोहन का म्हणतात?